मतदान केंद्राबाहेरच वृद्धाला हृदयविकाराचा झटका, रांगेतच सोडला जीव. कोल्हापूरमध्ये मतदान केंद्राबाहेरच वृद्धाला हृदयविकाराचा झटका आल्याची घटना समोर आली आहे. कोल्हापूरमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मतदान रांगेतच मृत्यू झाला आहे. मतदान केंद्राबाहेरच वृद्धाला हृदयविकाराचा झटका आल्याची घटना घडली आहे. उत्तरेश्वर पेठेतील रमाबाई आंबेडकर शाळेत ही घटना घडली आहे. महादेव श्रीपती सुतार असं या वृद्ध मतदाराचं नाव आहे. त्यांचं वय 69 वर्ष असल्याची माहिती मिळत आहे. उत्तरेश्वर पेठेतील रमाबाई आंबेडकर शाळेत मतदान केंद्रावर मतदानासाठी रांगेत उभे असलेल्या वृद्ध मतदाराचा मृत्यू झाला आहे. ते रमाबाई आंबेडकर शाळेत मतदान करण्यासाठी गेले होते. ते रांगेत उभे असताना महादेव श्रीपती सुतार यांना चक्कर आली. ते खाली कोसळले. त्यानंतर मतदान केंद्रावर मोठी खळबळ उडाली. मतदारांनी रांगेतच जीव सोडल्यामुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. खाली पडल्यानंतर 29 वर्षीय मतदार महादेव श्रीपती सुतार यांना नातेवाईक आणि कार्यकर्त्यांनी तातडीनं उपचारासाठी CPRमध्ये दाखल केले होते. रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारापूर्वीच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेमुळे मतदान केंद्र परिसरात काही काळ कार्यकर्त्यांची तारंबळ उडाली होती. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.